अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे प्रारब्ध भोग, पूर्वजन्मीच्या चुका आणि देवावर असणारा अतूट विश्वास. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पुढील जन्मात आपल्याला जर खडतर प्रारब्ध भोगायचे नसेल तर आपल्यासोबत चांगले वागणाऱ्या व्यक्तीसोबत आपल्याला नेहमी चांगलेच वागता आले पाहिजे. कारण आपण मागील जन्मात केलेल्या काही चुकामुळे, पापामुळे कधीकधी आपल्याला आयुष्यात खूप मोठी दुःखे येतात, खूप मोठे संकटे ओढावतात. मागच्या जन्मात आपण किती चुकलेले असतो, किती चुकीच्या गोष्टी केलेल्या असतात, किती पापं केलेली असतात हे सर्व आपल्याला माहीत नसतं, आठवत नसतं. परंतु त्या भगवंताला सगळे माहीत असते, तो सगळे जाणत असतो. त्यामुळे असे काही आयुष्यात घडल्यानंतर त्यासाठी परमात्म्याला दोष देऊ नका, त्याला जाब विचारू नका. असे माझ्यासोबतच का घडले असा प्रश्न त्याला विचारू नका. कारण हे सर्व तो घडवून आणत नसतो. आपल्या आयुष्यात असे जे काही घडते ते आपण पूर्वजन्मात केलेल्या काही चुकामुळे घडत असते हे लक्षात असू द्या. ते आपले प्रारब्ध असते जे आपल्याला या जन्मात भोगावेच लागते. त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्या आयुष्यात अशा येणाऱ्या संकटासाठी, दुःखांसाठी परमेश्वराला दोष देऊ नका, त्याला प्रश्न विचारू नका. जेव्हा आपण असे करतो तेव्हा फार मोठे पाप आपल्या आयुष्यात ओढावून घेत असतो. आपल्या आयुष्यात आधीच आपल्याजवळ पुण्याचा साठा हा फार कमी असतो, त्यात आपण अशी एखादी चूक करतो आणि त्यामुळे त्या गोष्टींचा, त्या दुःखाचा, त्या संकटाचा त्रास आपल्याला अधिक होतो. त्या भगवंताला कधीच आनंद होत नसतो. तुम्हाला एखाद्या दुःखात पाहून अथवा एखाद्या संकटात पाहून त्याची तशी मुळात इच्छाच नसते. त्यामुळे तुमचा जर त्याच्यावर मनोमन विश्वास असेल, मी त्याचा, तो माझा अशी तुमची पूर्ण खात्री असेल तर तो नक्कीच अशा दुःखांच्या वेळी, संकटाच्या प्रसंगी संपूर्ण ताकदीनिशी तुमच्या पाठीशी उभा राहतो आणि तुम्हाला पूर्ण मदत करतो या सर्वातून बाहेर पडण्यासाठी. कधीकधी आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथंपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं.
पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे ते आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा परमेश्वरावर हवा. कधी कधी वाटतं हे शक्य आहे का? पण हे लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता. पण परमेश्वराला या जगात अशक्य काहीच नाही. परमेश्वर तेच देतो जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.